आपल्या कॅमेरामॅनचं आज दर्शन झालेलं आहे. तर तब्बल चार दिवसांनी, चार ना तीन दिवसांनी आज कॅमेरामॅन आपल्याला सापडलेले आहेत.
तीन
तर त्यांनी ब्लॉग बनवलेला चांगला.
सापडलाय म्हणजे कामावर होतो, हरवून नव्हतो.
<laughs> तस ते आमच्या ते आम्हाला हरवल्यासारखंच आहे हो.
नाही तर सापडलाय.
मम्मी ना आता ओरडून ओरडून माझ्यावर राग काढून काढून बनव बनव म्हणून शेवटी बनवायला लागली स्वयंपाक. आता काय बनवायचं मम्मी?
काय नाही, चार भाकरी बनवायची, झिंग्याची चटणी बनवायची.
काय बनव? झिंग्याची झिंग्याची चटणी बनवायची आणि चार भाकरी बनवायच्या तुम्हाला.
चटणी भाजी आहे सकाळची.
हा, भाजी आहे सकाळची मेथीची. मग आता झिंग्याची नुसती चटणी बनवायची, भाकरी बनवायच्या गरम गरम आणि खायचं मस्त. मम्मी हाय गाईज बोल, बोल ना अजून काय तर बोल.
आहे काय
माझ्याबद्दल पण चांगलं चांगलं बोल ना, बोल ना, बोल का मम्मी.
ना? तुम्ही कामाची असते तर बोलले असते तुझ्यावर.
मी कामाची नाही का? खरं बोलायचं मी आता डायरेक्ट मला म्हणते कामाची नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय
काय बोलावं आता मी सांगा? लिकरू एवढं दमून येतंय, किती लिकरू दमलंय काम करू करू दिवसभर. कॅमेरामॅनला खरं वाटलं म्हणून बघायला आलं कॅमेरामॅन.
मग तर काय खरंच. तरी मी म्हणलो होतो आजीला या कपड्यामधली निमी अर्धे कपडे मध्ये रुमालच दिसायला लागलाय मला, एवढा घाम आलाय.
हा ना,
बसून येतात दवाखान्यामध्ये तरी सर म्हणतात कामच आहे.
किंमत नाही हो माणसाची. असंच असतं बघा, रील स्टारचं जगणं असंच असतं, कारण कोण किंमत देत नाही मला.
अहो काम केलं तर किंमत देते ती.
ए काम करत नाही रे मी, खरं बोल, खरं खरं
उगा आलं का चल, आलं का चल व्हिडिओ काढायला.
खरं बोल, खरं बोल जरा.
चला आलो, व्हिडिओ काढू, चला व्हिडिओ काढू, चला ये मजा ये लवकर.
काय माझी हेटा करायला लागला तर तुम्ही दोघं ब्लॉग मध्ये? हा
ह्या टाइम म्हणजे सत्य परिस्थिती सांगायला लागते.
काय सत्य परिस्थिती?
चला
ए मम्मी खरं सांग, इथं बघ काय काय खरं खरं काय खरं बोलतील, काय खरंय?
खरं आहे ते बोलता, खरं आहे, खरं आहे ते, खरं आहे ते सांगतो आम्ही, खोटं नाही सांगत.
तास झालं त्यांनी माग लागले तुम्हाला चटणी बनव तरी तुम्ही म्हणताय मला जमलं.
हम्म. भाकर बनव म्हणलं तर नाही बनवली, चटणी काय बनवणार आहे ना बाबा.
तूच बनव झिंग्याची चटणी, शिंग्याची चटणी, मला येत नाही, कळलं का?
चल ने.
चल निघ म्हणती डायरेक्ट मला. मम्मी डेंजर आमची, डायरेक्ट म्हणती चल निघ.
चला बाबा बाहेर.
चला भाऊ बाहेर.
उगा मारताय तिरका.
हो बसा उघड निवांत. आजी बसली तिकडे टीव्ही बघत. कॅमेरामॅनला आज बोलून घेतलं बळजबरीत, ये रे बाबा, ये रे बाबा, ये रे बाबा. पिल्या पण आज आला नाही, भावाचं पोरगा आला नाही. आता हिनी काय मॅच लावली. मग नाव घेताना भयाचा फोन यायला लागलाय. पिल्या काय आला नाही म्हणलं तर पिल्याच्या पप्पाचा फोन आलाय भावाचा माझ्या.
काय म्हणाल?
हाय बोल, hi hello, hi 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 hello.
Hello, hi hi
<laughs>
पाण्याला पण बरंच जमतं की इंग्लिश बोलायला.
hi, बोल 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 आयला.
हा हाय हॅलो म्हणती डायरेक्ट.
बायाचा फोन उचल, बायाचा फोन अरे मला लई इंग्लिश येत.
हो मग
बोलव ना, उचल.
हा आयो डेंजर.
पाक बाद झालं माझं. ए,
इंग्रजाच्या काळातली आहे ती.
आजी डायरेक्ट म्हणती लय इंग्लिश येत होतं म्हण. हाय हिंदी येते का?
येत होतं पाक झालं बा. फोन उचल.
हिंदी हिंदी पण येत होती का?
हिंदी हिंदी मग प्युअर म्हणत होते.
हिंदी मध्ये बोल बर काय तर आता जरा बोल ना, बोल ना.
आता काय बोलू हिंदी येईना झाला नाही. काय येत नाही बोल.
काय
हिंदी येतंय आता हे सरकार.
हा मग.
डेंजर आहे बाबा आजी आमच्या.
खाना खाया क्या? क्या कर रहे हैं आप?
खाना खाए क्या म्हणे का? क्या कर रहे आप,
क्या करेगा असं बोलायचं.
आजीची क्या करेगा, क्या देख रहा है
क्या करेगा?
खाना बनाया क्या आपने?
मेरे को सारखा सारखा.
खाना बनाया क्या?
डेंजर.
हिंदीमध्ये प्युअर.
अगं मम्मी, जाती गॅस चालू ठेवलाय तू.
असू दे ना, तिथं बाय बाय.
भयाचा फोन आला, बघू काय म्हणतात.
बघ बाबा.
ए मम्मी, ओके तुला औषध आणलंय ताणायला आणि तुला ऍसिडिटीच आहे, पित्तावरलं औषध आहे.
ए, तू भात कसं काय बघू जरा मला. कशाला? काय ग?
ऍसिडिटी वाढलाय
जरा एम आर नी दिलंय, एम आर नी दिलंय तर आणलंय म्हणलं.
त्या आईला सांगितलं ना, आईला सांगितलं ना, अख्खी वाटली ती दोन दिवसातच उडून उडून.
नाही नाही पित्ताच आहे, एक झाकण घ्यायचं ऍसिडिटी वाटली तर.
हा. रोज खा.
हा ऍसिडिटी वाटलं तर सकाळी किंवा दुपारी कधी पण.
पोट फुगल्यावर.
नाही रे, पित्त अपचन झाल्यावर.
कपडे मजा अरे मजा अरे मजा.
हम्म
ए बाय.
हो काय बाई हो.
अगं.
अगं चल आपल्याला जत्राला जायचं, तू काय टेन्शन घेऊ नको.
कवा?
एकोणतीस ला रे.
आणि मॅडमचा नवऱ्याचा वाढदिवस किती होता?
ओ भाईजान कब जाने काय? हाय गाईस.
Hi hello everyone bye.
आ बाय डिंग डिंग बोल, बाय डिंग डिंग.
Match चालू आहे, मॅच.
मॅच चालू आहे आज, अं, जरा बिझी आहेत सध्या. हो काल तर सी एक्स सी एस के होती, लय सध्या बिझी चालू आहेत. आमच्या कॅमेरामॅनला मॅचचं जरा वेळच आहे.
आ! अगं पण भूक लागली ग.
कॅमेरामॅनचा
भात आहे ग मग. कर जा ना, जा भाकरी जा की चार भाकरी करत जरा चटणी कर जा झिंग्याची जा.
नसतंय आपल्याकडे तसलं.
अग माझ्याजवळ नसतंय म्हणून काहीच उपयोग नाही. उद्या लगीन केल्यावर त्या बाबाला विचारलं म्हणशील का तूच करून खा रे बाबा भाकरी, मला येत नाही.
खारा भाड्या.
हा पाड्या म्हणणार का खा?
अगं तू आधीच बघून दे ना असं की बाबा जिथं मला चांगलं.
काय त्यानं भाकरी करून घालायचं ती बघून देऊ का तुला?
अगं म्हणजे तसं ना, म्हणजे चांगलं,
मग कसं? अगं काय बोलते?
अगं चांगलं घर बघून दे.
अगं घर जरी बघटलं पण स्वयंपाक किती जरी पैशावाला असला ना त्याला चुली पुढे जावावंच लागते. हा जा कर जा तेवढ्या गोष्टीवर जाऊन स्वयंपाक, चार भाकरी कर आणि चटणी कर, ओट लवकर जा, डोकं नको खराब करू.
हम्म. तू काय जरी म्हणली, तू काय जरी म्हणली आणि काय जरी केली, मी करत नसते.
येतच नसल्यावर करायचं काय?
ए येते मला मग.
काय नाही येतच नाही रे हिला, स्वयंपाकच येत नाही, काय बोलतो.
होय, गड्डा पण येत नाही हा?
नाही नाही काय येत नाही हिला करायला, काय नाही येत,
हे मम्मी काय काय राव तुम्ही काय असं करता, म्हणजे हेच नाही बरं तुमचं केलेला.
काय येतंय? त्या दिवशी अंड्याची पोळी करायला लावली तर करपवली.
काय नाही येत रे हिला, नाही येत करायला.
अरे वो बाय मिस्टेक होता है कभी कभी, बड़े बड़े शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है.
बघा
हो मम्मी.
मी आताच बघून घ्या.
नाही ग दिदी, करायला लागतं ग, करावं ग.
बडे बडे शहरों में छोटी छोटी बात.
स्वयंपाक शिक.
अगं स्वयंपाक येते मला, फक्त मला करू वाटत नाही, ही वेगळी गोष्ट. मला सगळं येते.
करावी. अगं तुला काय वाटतंय, तू स्वतःच एकटी काम करून येते का दुसरी झोपून येते का त्याच्यात?
अगं अगं मम्मी, अ, आता सकाळपासून गेलं ना, अ, बारा ड्युटी असेल ना, यायला साडे पावणे नऊ होते. तिथून आलं ना असं वाटतं की बाबा नुसतं पडून फोन बघू. कळलं का?
आ- आम्हाला काय वाटत असेल तुला तर काय घरी
अगं घरी मम्मी ऐकून घे, घरी असल्यावर मी करते का नाही एवढं मला उत्तर द्यायचं.
ऐक ना, घरी असल्यावर तू स्वयंपाक करत नाही ऐकतो.
तूच म्हणती अरे नको करू.
अग नाही नाही नको.
बरोबर आहे ना, तुम्ही केल्यावर खायचं कोण?
हा?
अरे काम ना, अरे आ?
हाय का नाही? होय आजी, तुम्ही केल्यावर खायचं कोण? टाकून द्यायची धन.
ऐक ना, मी काय म्हणते, कामाची सवय माणसाला कधी बी राहो, उपाशी माणूस मरू नये, कळलं का?
अगं कामाची सवय. ए मम्मी, मी सातवीत आठवीत असल्यापासून काम करते शाने.
अगं तू बारा वर्षाचं नको सांगू तिथे आताच.
बारा नाही करते अजून पण करते ना मी काम.
मग कर ना आता जाऊन चार भाकरी चटणी.
जा आता जा. आले आता लगेच माझ्या माग लागली.
हा
अहो भाकरीच करा येत नाही ते तर
येत नाही तर काय करते ते नाही हा.
येत आहे मला सगळं, मला करू वाटत नाही.
उद्या असा नवरा भेटाव ना.
नुसतं दारू पिऊन रट द्यावं.
हम्म
कसं भेटाव?
हा
येऊन राहीन तुझ्याकडं बस मग.
बेवडा
अं, तेच म्हणलं येऊन राहीन मी तुझ्याकडंच, मग कळन तुला.
होय.
होय बजा.
हा,
अरे सातवीत आठवीत असल्यापासून मी काम करते माहिती का तुला?
त्याचा काय
विचार बघ.
अरे कवाच काय सांगते ती अगं
तेव्हाच काय, आता पण करते ना मी काम. आता काय बसून आहे का मी घरात, सांग बरं.
आठ नऊ वर्षाच्या उमरपासून आईच्या घरी मी मला कामच करावं लागलं, डोक्यावर वजन घेऊन.
आणि आता म्हातारी झाली तरी काम आहे.
म्हातारं झालं तरी बी आता तीन तीन पोरं असून सुद्धा कामच करावं लागतंय.
मग त्या आईनं तुला शिकवलं ना, आईला सांग ना, मला काय सांगते.
दोन पोरी एक पोरगा आहे ना, तो आला तरी काम आहे.
ना तू आला तरी कामच करावं लागतंय. काय उपयोग आहे? असं वाटतंय देवा उतर रे बाबा
कुणाला?
मला
<laughs>
अगं थांब तू थोडे दिवस मम्मी. होय
गप नाही दिली
थोड्या दिवस थांबा. काय थोड्या दिवसानं काय मोलकर लावायचे का?
थोड्या दिवसानं नाही रे, थोड्या दिवसानं मी पण जरा कुठेतरी गावाला जावं म्हणते, मग मम्मीला माझी किंमत कळन, तोवर कळणार नाही.
मलाच मोल करीन म्हणून.
आता काय करू?
आ, काय क- असून तरी काय किंमत आहे? <laughs>
मग म्हणूनच मी जाणार आहे, कळलं का तुला? त्या मम्मीला माझी किंमत नाही रे. एवढ्या लेकरू कामाला जातय, हा शिक्षण करतय, काम करतय, सगळं व्यवस्थित करतय, तरी बी रडगाण ओरड माझ्या माग आहे.
अहो तुम्ही होय आजी, होय आजी, तुमच्याच कामाला हातभार नाही तर काय तुमचं वाचायचं आहे?
अरे त्या पजीच्या माग नाही लागत, माझ्याच माग लागते ती पजी दिवसभर. सुट्टी जर असली ना माझ्या आईला विचार, तानाईला विचार, तानाई सांग काय असतंय, दोनला उठायचं डायरेक्ट आणि जेवायचं परत झोपायचं.
ए उठत आहे.
हा तिच्या नाही माग लागत, माझ्या माग लागते.
तानाये
अगं दिद्या तिनं लहान आहे, तू मोठी आहेस, कवा समजून घ्यायचे?
गबस.
तानाये, तू व्हिडिओ मध्ये बोलली तर मग त्यांनी तर बघितलं ना व्हिडिओ, मग तुझ्यावर फायरिंगच आहे, माझ्याबद्दल काय
आ
नाही म्हणून तर रिकामं राहिले बसू दे बाय देवा देवा करून.
बोलते म्हणून.
अगं अगं पण आई मी घरी असल्यावर मी तर काम करते, पण तिनं करते का?
गपच आहे.
नाही करत मग आता काय करायचं? म्हणून करत ना मी काय बोलू
बस.
कळालं कळालं, ऐकू आलं आता काय.
हा बघा, आईला हळूच म्हणते गबस गबस, त्यात ऐकू जाते मग सांगू नको. बारक्या पोरीची लगेच कळी येते, माझी येत नाही.
अगं लहान आहे, लहानला मोठी बहीण म्हणजे आई प्रमाण असते, कळलं का? तू सांभाळून घेत नाही तर घेणार कोण ग?
काय सांभाळून मी पण एका दिवशी मला सुट्टी असते, मी काय आरामच करते का नुसतं रातभर दिवसभर?
सांग. तुमचा हिडू जरा बंद होऊ द्या. लहान कोण आहे आता? किती किती वर्षाचे आहे त्या तुझ्या लेकी?
बघ की आता.
हे पंचवीस वर्षाचे आणि ती तेवीस वर्षाचे.
हा बघ आता, होते तुझ्यासारखं. हा बघ आता, बघ.
लहानाच गुगू हो पाळण्यात हाणून धोका दे, दे धोका.
हा दिसतो का?
अगं आता मी ऐक ऐक, मी म्हातारी आहे का नाही, झाले का नाही?
हा? लहानच म्हणते, अजून लहानच म्हणती.
तू मला बाळा कशाला म्हणते?
हम्म.
काय संबंध? मी म्हातारी झाले ना, मला नातू झालाय ना.
आता बाळ मला अग
काय बोलते
अगं पण मम्मी,
आईला लेकर किती जरी मोठी झाली तरी बारकीच राहते ती.
बारकीच राहते, ध्यानात ठेवायचं रे.
अग
आपण जे बोलतो ते दुसरा समोरचा बोलतोय काय?
अग हे बघा, तुझ्या लेकी आता तुझ हिला रागू बी तिला बी खात्या तसंच हातुरात हात त्याच्या उठून बसते त्या, पण दुसरं काय करायचं नाही.
हाक ते द्या.
आता काय गोडवं गावायचा, करायचं ते करायचं, गपचिप करायचं.
अगं अगं मम्मी, आम्ही अ- मी सकाळी जात असते, पहिले तर नऊला जाती, मला ड्युटी कधी दहाला लागती किंवा बाराला लागती. आणि अ, ता-
तुला काही तर मागणं लागते, तू तर काय काय नुसतं म्हणते मी हे साफ केलं कुठं तर याला
ऐक ना पण बजा हो, तानायला म्हणलं ना, तानाय राहू दे ग, तानाय
ए भाडे
झाडू बिडू पळत दिलं.
करू नको. काय म्हणती, नको ग, माझं लेकरू लय दमतंय कामानं.
भाडे, छोटी असली का नाही तरी पण ते सगळं कीर्तन हे करत आपल्या डोळ्याला दिसतंय.
आईला लेकराची किवच येते ना.
मग अरे असं असतं.
पण.
नाही नाही, तानायचा लय जीव आहे पण.
अहो कसं आहे माहितीये का, आईला कसं राहतं माहितीये का?
नाही नाही, तानायचा लय जीव आहे पण काय बी म्हण.
आईला आहे ना सगळे लेकरं सारखीच असते ती.
नाही माझ्या आमच्या बापा.